नमस्कार मित्रांनो, बहिणींना मिळणार या भेटवस्तू, तर याचा सर्वांनी लाभ घ्या. यामध्ये कोणकोणत्या वस्तू लाडक्या बहिणींना मिळणार, तर मोबाईल, टी व्ही व गाडी, गॅस, फ्रीज आता मोफत लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर हा लाभ कसा मिळणार आहे, याला काय काय करावं लागणार आहे, याचा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ संपूर्ण बघा. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणीसाठी आणि पिवळ्या केश आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी नवीन वस्तूचे वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचे पैसे घेत असाल किंवा तुमच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आजपासून संपूर्ण देशभरात या मोफत वस्तू मिळणार आहे. देशातील नागरिकांना या मोफत वस्तू देण्याचा निर्णय झाला आहे. मग आता या वस्तू मोफत मिळवण्यासाठी पात्रता कोणती लागणार आहे, अटी काय लागणार आहे, अर्ज कुठे भरायचा आहे, कोणकोणती लाभार्थी यासाठी पात्र ठरणार आहे, तुम्हाला नेमकी कोणती वस्तू मिळणार आहे. नव्या योजनेची घोषणा झाली, अंमलबजावणी सुरू झाली आहे. याचा लाभ प्रत्येक भारतीय कुटुंब घेऊ शकतो. पण लक्षात घ्या, या भेटवस्तूपैकी तीन वस्तू फक्त महाराष्ट्रासाठी आहेत. लक्षात घ्या, महाराष्ट्रासाठी खूप आनंदाची बातमी, खूप आहे मोठं गिफ्ट महाराष्ट्र जनतेला मिळालं आहे. या मोठ्या गिफ्ट आता मिळणार आहे. लक्षात घ्या, या योजना थोड्या जुन्या काळापासूनच आहे, पण तुम्हाला याची माहिती नसल्यामुळे तुम्ही कदाचित पैसे घेऊन या गोष्टी घेत असाल. तर त्यामुळे आता मोफत या गोष्टी मिळवायचा, त्यांचा लाभ कसा घ्यायचा काही सेकंदाच्या आत आपण जाणून घेणार आहोत. पाच वस्तूची लिस्ट आपण सांगणार आहोत की ज्या आजपासून तुम्हाला मोफत मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यासाठी पात्र ठेवलेले आहे की सर्वच लोकांना मिळणार नाही, काही निवडक म्हणजे नव्वद कोटी लोकांनाच याचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. पण यातील तीन मोठ्या भेटवस्तू खास महाराष्ट्रासाठी आहे. महाराष्ट्राच्या जनतेतील मोठं गिफ्ट मिळणार आहे. या वस्तूचा लाभ घेण्यासाठी फक्त एक बँक खाते उघडायचं आहे आणि ज्यामध्ये घरबसल्या दहा लाख रुपयांचा तुम्हाला आता फायदा होणार आहे. यामध्ये बघा, लाडक्या बहिणीसाठी आणि पिवळे केशरी रेशन कार्ड धारकांसाठी मोफत दवाखाने सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्हाला तुमच्या घरातील कोणतीही व्यक्तीला जर आजारी पडला तर तुम्हाला मोफत सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. त्यासाठी तुमच्याकडे पिवळ्या किंवा केशरी रेशन कार्ड पाहिजे किंवा तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे घेत असायला पाहिजे, तरच तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना एक मोफत स्कूटी दिली जाणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणीला दिवाळीच्या आधी जो मोबाईल गिफ्ट करणार होते तर तो आत्ताच अर्थसंकल्प झाला आहे. अर्थसंकल्पामध्ये मोबाईल गिफ्ट करण्याची घोषणा स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केला आहे. हे लाडक्या बहिणींना मी जे असे दाखवले होते की मोबाईल देणार, तर त्याचा वाटप आता सुरू करणार आहेत. तसेच गॅस सिलेंडर एक शेगडी मोफत मिळणार आहे. यामधील काही मोजक्या लाडक्या बहिणींना टी व्हीसुद्धा वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे याचा लाभ कसा घ्यायचा आणि या पाचच्या पाच वस्तू जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, सर्व व्यवस्थित समजून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अर्धवट व्हिडिओ सोडू नका. या अर्धवट व्हिडिओ सोडून जाणाऱ्या लाडक्या बहिणींना किंवा पिवळे व केशरी रेशन कार्डधारकांना हा लाभ दिला जाणार नाही. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. या पाच जे मोठे लाभ सरकारच्या माध्यमातून तुम्हाला दिले जाणार आहे याचा लाभ नक्की घ्या. तर बघा, आता आपण सुरू करूया की याचा लाभ जो आहे तर तो तुम्हाला कसा मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, किंवा तुमच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला हा लाभ कसा मिळणार आहे, तर हा पोस्टाने तुमच्या घरामध्ये लाभ येणार आहे किंवा तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये हा लाभ मिळणार आहे किंवा पंचायत समितीने किंवा तुमचा जिल्हा परिषद जिल्हाधिकारी कार्यालय जे कोणता तुमच्या जवळ असेल तर तो कोणता तुमचा आधार कार्डवरती पत्ता असेल त्यावरती या मोफत पाच वस्तू तुम्हाला दिल्या जाणार आहे. मग आता तुम्हाला नेमकं काय करायचं आहे असं प्रश्न पडला असेल की याचा लाभ कसा घ्यायचा, यासाठी नेमकं काय करायचं, तर बघा तुम्हाला तर सांगते, यामध्ये मोबाईल वाटप जे आहे तर ते तुम्हाला राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. परंतु यामध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणी वगळण्यात आले आहे. तर आता तुम्हाला पण माहिती आहे की तुमच्या घरातील आसपास ज्या ज्या लाडक्या बहिणी चार चाकी गाडी असून पण ते लाभ घेतात तर त्यांना आता पाठवा आणि नवा हप्ता मिळवायचा नाही, तर त्या लाडक्या बहिणींना सुद्धा या मोफत चार पाच वस्तू आहेत तर त्यांना लाभ तुम्हाला मिळणार नाही. फक्त आणि फक्त तुम्ही आठवा नववा हप्ता जर तुम्हाला मिळाला असेल तरच तुम्हाला या पाच वस्तूचा लाभ मिळणार आहे. तर बघा, याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सेपरेट अर्ज करण्याची गरज आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला पहिली वस्तू जी मिळणार आहे ती म्हणजे मोबाईलला गिफ्ट आहे. मोबाईल जो असणार आहे तर तो तुम्हाला सात हजार पाचशे रुपयांचा मिळणार आहे अशी ही घोषणा ह केली आहे. तर अशी हा लाभ घेण्यासाठी तुम्हाला चार कागदपत्रे लागतात. त्यामध्ये पहिलं कागदपत्र म्हणजे तुम्हाला ओळखपत्र लागणार आहे. त्यामध्ये ते म्हणजे तुमचं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड या दोन्हीपैकी एक तुम्हाला कागदपत्र त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर दोन नंबरचं कागदपत्र म्हणजे तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड तुमच्या घरामध्ये पाहिजे व त्याची के वाय सी केली तुम्ही केली पाहिजे. त्यानंतर तीन नंबरचं कागदपत्र म्हणजे तुमचं बँकेचं खातं आहे तर ते या महत्त्वाच्या दहा बँकेत पाहिजे. तर त्यामध्ये पहिली बँक ऑफ स्टेट बँक ऑफ इंडिया, तर दुसरी bank of India, Maharashtra bank, post office bank, bank of Baroda, Punjabi bank, bank of India, Indian bank, bank of Canara, bank of Axis bank या बँकेमध्ये तुमचं खातं असलं पाहिजे. त्यापैकी कोणत्याही एकाच्या बँकेचे पासबुक आहे त्याची झेरॉक्स तुम्हाला आता द्यावे लागणार आहे, तर तुम्हाला हे गिफ्ट मिळणार आहे. त्यानंतर चार नंबरचं कागदपत्र आहे ते म्हणजे तुमचं उत्पन्नाचा दाखला, त्याचे झेरॉक्स द्यावे लागणार आहे. यामध्ये तुमच्या उत्पन्नाचं जे आहे तर ते चेक केले जाणार आहे. यामध्ये तुमचं अडीच लाख रुपयांच्या वरती तुमचं उत्पन्न असेल तर याचा अर्ज कसा करायचा आणि याचा लाभ कसा भरायचा हे तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. तुम्हाला पुढील भेटवस्तू मिळणार आहे तर त्या सांगते. केंद्र सरकारच्या माध्यमातून आता प्रत्येक लाडक्या बहिणींना व पिवळे केशरी रेशन कार्ड धारकांसाठी मोफत बातमी आता तुम्हाला देणार आहे. या दोन हजार पंचवीस वर्षामध्ये मिळणार आहे. त्यानंतर फ्रीज आणि टी व्ही या ज्या वस्तू आहेत तर त्या प्रत्येकानुसार मिळणार आहे. जे आदिवासी बांधव आहेत, आदिवासी महिला आहेत त्यांसाठी फ्रीज आणि टी व्ही या सर्व वस्तू आता केंद्र सरकार व राज्य सरकार देणार आहेत. म्हणजे यामध्ये एस एस सी कास्ट असेल तर अशा कास्टसाठी अनेक गोरगरिबांसाठी ही मदत असणार आहे. मग याचा लाभ तुम्हाला कसा घ्यायचा आहे बघा. याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला याची जी वेबसाईट असते तर ती सर्व पाहावी लागणार आहे. याचं फक्त याची घोषणा झाली आहे, अजून याची वेबसाईट सुरू व्हायची आहे. लवकरात लवकर जी आर काढून तुम्हाला अर्ज सुरू होतील, त्यासाठी तुम्ही लाभ मोठा घ्यायचा आहे. तर मित्रांनो,
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.